नमस्कार, Vidya and shrutika channel मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी आले फुरसुंगीमधील सुरभी होलसेल साडी मार्केटमध्ये. तर चला पाहूया आपण इथं काय होलसेल साडी मार्केट आहे. तर चला पाहूया डे यूजच्या साड्या.
येऊन जातील प्युअर पटोलामध्ये. ह्या तुम्हाला 2100 2200 पासून सुरुवात आहे प्युअर पटोलामध्ये पण.
ह्याची काय प्राइस आहे?
ही फक्त 2100 रुपयाला बसेल तुम्हाला.
फक्त 2100 रुपयाला बसेल तुम्हाला ही.
प्युअर पटोलामध्ये आहे. कलर मॅचिंग खूप सुंदर आहे याची. हा बघा, पदर येणार पूर्ण ऑल ओव्हर तशी साडीला डिझाईन राहील. हा इकडचा प्लेन ब्लाऊज येतो हा वाला, आणि पूर्ण साडीला अशी डिझाईन राहील. त्याच्यानंतर हा एक येतो कडियाल पैठणीमध्ये. हे प्युअर मध्ये येते. 6400ची आहे, 3200 मध्ये बसणार आहे प्युअर.
छान आहे, ऑल ओव्हर बुट्टी आहे, अशी जरीची बॉर्डर आहे त्याला.
त्यानंतर हे एक प्युअर लोटस पैठणीमध्ये हा बघू शकता. तो पदर येईल पूर्ण हेवी. आणि याच्यामध्ये बुट्टीचा डबल बुट्टी आहे, एकाला कोयरी बुट्टी आणि एक रुद्राक्ष बुट्टीमध्ये पण येतो.
हो, दोन बुट्ट्यांचे प्रकार आहेत एकाच साडीवरती.
आणि पूर्ण फुल लोटस येणार, पूर्ण शेवटपर्यंत बॉर्डर येणार.
छान अशी मोराची डिझाईन पण आहे बॉर्डरला.
नंतर प्युअर कलांजलीमध्ये एक येईल सेल्फमध्ये. हे आपल्या 3700 रुपयाला बसणार कलांजलीवाली, आणि लोटसवाली बसणार तुम्हाला 3800 रुपयामध्ये.
आणि ह्याच्यात कलर हे भरपूर भेटून जातील तुम्हाला.
त्यामध्ये हा आत्ता चालला पॅटर्न आहे गडवाल पैठणीमध्ये, एकदम प्युअर मध्येच येणार आहे. पदर येणार पूर्ण ऑल ओव्हर अशी फुल बॉर्डर राहणार आणि बुट्टी राहणार अशीच पूर्ण शेवटपर्यंत. ही बसेल तुम्हाला फक्त 4300 रुपयामध्ये प्युअर मध्ये,
आणि ह्याच्यात भरपूर कलर भेटून जातील. खूप सुंदर साडी आहे, मऊ आहे, सिल्की आहे एकदम.
प्युअर. नंतर हा एक प्युअर गडवाल मध्ये आपण वेगळा कलर मॅचिंग आणि वेगळा पॅटर्न राहणार आपण. कलर बघू शकता तुम्ही किती एकदम वेगळा कलर मॅचिंग आहे.
वेगळा कलर आहे आणि खूप छान आहे.
एक ब्रॉकेटमध्ये येते, काठपदरमध्ये एकदम सुरुवातपासून एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये येणार. ही बसेल अगदी तुम्हाला 300 रुपयाला आहे. असा ब्लाऊज येईल.
काठपदर साड्या फक्त 300 रुपयापासून स्टार्ट आहेत ह्यांच्याकडं. खूप छान आहेत अशा.
यामध्ये आपल्याला कलर डिझाईन्स खूप मिळतील. आणखी
ह्याची काय प्राइस आहे?
ही पण 300 रुपयामध्ये बसणार याच्यातलाच.
ही पण 300 रुपयामध्येच आहे. असा
हे कॉन्ट्रास्ट येणार पदर आणि ब्लाऊज.
कॉन्ट्रास्ट पदर आहे.
ही साडी पूर्ण अशी आहे.
ओपन करून फक्त 300 रुपयामध्ये काठपदर भेटते आपल्याला इथं. खूप छान आहे.
त्याच्यानंतर मग हा एक आता फॅन्सी धर्मावरम मध्ये येतं, लाइनिंग मध्ये येतं. हा अगदी 370 रुपयामध्ये बसणार तुम्हाला. यामध्ये असं ब्रॉकेटचा ब्लाऊज येईल, लाइनिंग पदर येईल, पूर्ण ऑल ओव्हरला अशी साडी येणार पूर्ण ऑल ओव्हर.
आणि लाइनिंगची साडी आहे, काहीतरी वेगळं असं. खूप छान आहे.
कॉटन बेसमध्ये चालत असेल तर कॉटन बेसमध्ये पण येणार. हा फक्त 350 रुपयामध्ये बसणार.
फक्त 350 रुपयामध्ये ऑल ओव्हर बुट्टी.
त्यामध्ये असे डिझाईन्स कलर खूप ऑप्शन भेटतील. कलर लाईट डार्क दोन्ही कलर येतील याच्यामध्ये आणखी. त्यानंतर तुम्ही फॅन्सीमध्ये सिल्कमध्येच येतं हा पण एकदम युनिक. अशी बुट्टी वगैरे सोडून पाहिजे असेल तर हा पण एकदम वेगळा येणार. कलर मॅचिंग तर एकदम डिसेंट येईल याच्यामध्ये.
काहीतरी वेगळं.
हा बसेल 390 रुपयामध्ये फक्त.
बॉर्डर पण खूप छान आहे ह्याच्यात. ह्याच्यात कलर पण खूप भेटून जा,
कलर ऑप्शन सर्वांमध्ये भेटून जातील आणि डिझाईन पण भेटतील त्यामध्ये.
भरपूर कलर येतात.
त्यानंतर पैठणी काटामध्ये एक येईल अशी ऑल ओव्हर फुल बुट्टीमध्ये. हाही कलर मॅचिंग एकदम वेगळा राहील याच्याशी. हा ब्लाऊज येणार असा पूर्ण ऑल ओव्हर फुल बुट्टी, लाइनिंगचा पदर येणार त्याच्यामध्ये. हा 370 रुपयामध्ये बसणार.
फक्त 370 रुपयामध्ये ऑल ओव्हर बुट्टी आहे.
त्याच्यानंतर मग हा एक येतो आयटम जेकॉर्ड सिल्कमध्ये, आणखीन फॅन्सी आहे. पूर्ण साडी प्लेन राहील, वन साईड बॉर्डर मोठी येईल आणि वन साईड लहान येईल. हा तुम्हाला 390 मध्येच बसणार आपण.
आणि असं बॉर्डरला मोराची डिझाईन आहे, खूप छान आहे.
त्यामध्ये कलर ऑप्शन पण खूप छान छान भेटून जातील याच्यामध्ये. असे 5 कलर येतील ह्या रेंज, आणखीन डिझाईन पण येतील त्यामध्ये.
कलर पण छान आहेत, एकदम फ्रेश कलर आहेत सगळे.
आणि असं फॅन्सी सॉफ्ट सिल्कमध्ये चालत असेल तर एक सॉफ्ट सिल्कमध्ये हा एक आता नवीन पेस्टल कलरमध्ये आलेला आहे, नवीन लाईट कलर येतात त्याच्यातले, पण एकदम युनिक आहे,
डिझाईन पण छान आहे ह्याच्यावर,
एकदम सॉफ्ट सिल्क राहणार आहे. डिझाईन पण एकदम अनकॉमन राहील.
बॉर्डर पण खूप छान आहे ह्याची. ह्याची काय प्राइस आहे?
ही बसेल तुम्हाला 600 रुपयामध्ये.
फक्त 600 रुपयामध्ये वेगळं असं.
त्यामध्ये कलर ऑप्शन पण खूप छान आहे. त्याच्यात डस्टी कलर आणि पेस्टल कलर असे दोन्ही कलर रेंज मिळतील याच्यामध्ये. त्यामध्ये आपल्या डिझाईन ऑप्शन पण भरपूर आहेत, फक्त त्याला कलर दाखवतोय मी तुम्हाला. असे कलर रेंज पण खूप छान छान कलर येतील यामध्ये. काहींमध्ये 5 कलर, काहींमध्ये 6 आणि काहींमध्ये 7 कलर असे कलर रेंज येतात त्याच्यामध्ये.
खूप छान कलर आहे.
त्याच्यानंतर मग हा एक येईल ब्रॉकेटमध्ये, साऊथ इंडियन वन साइड बॉर्डरमध्ये येणार. हा पण एकदम वेगळा राहील असं. हा फक्त 750 रुपयामध्ये बसणार.
त्याची बॉर्डर खूप छान आहे.
वन साइडमध्ये येणार आहे,
ब्रॉकेटचीच साडी आहे, छान आहे अशी.
वन साइड मध्ये येणार ते. त्याच्यानंतर मग हा एक येतं ऑर्गेन्झामध्ये. हा साडी येणार, त्यामध्ये असं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार.
ह्याची काय प्राइस आहे?
ती बसेल तुम्हाला फक्त 650 रुपयामध्ये.
650 रुपयामध्ये.
पोस्टर पीसमध्ये येते. त्यामध्येच ऑर्गेन्झामध्ये चालत असेल तरी ऑर्गेन्झामध्ये आणखीन खूप व्हेरायटी आहेत त्याच्यामध्ये पण. ती बसेल 900 रुपयामध्ये प्लेन ऑर्गेन्झामध्ये आपण.
प्लेन ऑर्गनचं आहे.
त्यामध्येच हा एक इथं म्हैसूर कॉटनमध्ये, हा बसेल तुम्हाला 880 रुपयामध्ये. त्यातलाच ऑर्गेन्झामध्ये असे डिझाईन आणखीन खूप सारे येतील त्यामध्ये.
आणि ह्याच्यात कलर पण भरपूर भेटून जातील तुम्हाला.
हा कलर प्रत्येकांमध्ये 6-7 6-7 कलर रेंज येते.
ह्या शॉपला एकदा नक्की विजिट करा. आणि इथं डिस्काउंट पण चालू आहे, 50% डिस्काउंट चालू आहे.
20 ते 50% पर्यंत डिस्काउंट चालू आहे आपल्याकडं. त्यानंतर मग हा एक इथं पेशवाई पैठणीमध्ये, ही बसेल तुम्हाला 750 रुपयामध्ये. ऑल ओव्हर फुल बुट्टी येणार, ब्लाऊजला पण याला बुट्टी येणार, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल रिच पदरमध्ये.
आणि ह्याच्यात कलर पण भरपूर येतं,
ही कलर रेंज पण पाहून घेऊ शकता तुम्ही याच्यामध्ये, खूप सारे कलर येतील यामध्ये आणखी.
छान कलर येते एकदम.
त्यानंतर आमच्याकडे 50% डिस्काउंटमध्ये पण काही चाललेलं आहे आता. हे तुम्हाला प्युअर ब्रॉकेटमध्ये भेटणार, प्युअर सिल्कची साडी आहे,
ह्याला 50% ऑफर आहे का?
याला 50% ऑफरमध्ये आहे. ही तुम्हाला 2000 रुपयाची आहे, ही फक्त 1000 रुपयामध्ये बसणार तुम्हाला. हे प्युअर पेशवाई आहे, ही तुम्हाला अवघे फक्त 2000 रुपयामध्ये बसणार. प्युअर रेशम पदरमध्ये येतं, भरीवमध्ये.
हे ओपन करून दाखव मला. खूप छान आहे, ह्याचा पदर खूप छान आहे, पाहू शकता तुम्ही.
असा हा भरीव पदर येणार, पुरा मोरांचा पदर येणार. हा ब्लाऊज कॉन्ट्रास्ट राहील आणि आतमध्ये असे पूर्ण नाजूक बुट्टी राहणार आतमध्ये. त्यामध्ये जवळपास 17 ते 18 कलर येतील याच्यामध्ये.
आणि ह्याची प्राइस किती आहे?
ही फक्त 2000 रुपयामध्ये बसणार आहे, प्युअर पेशवाई.
2000 रुपये.
त्यामध्ये हा एक पॅटर्न आता कमी रेंजमध्ये खूप छान आयटम आहे. हे प्युअर धर्मावरम टिश्यूमध्ये येतो, पेस्टल कलरमध्ये. आता सध्या सर्वात जास्त चालणारा एक क्रेझी आयटम आहे. हा बसेल तुम्हाला अवघ्या 500 रुपयामध्ये.
छान आहे, ह्याची बॉर्डर खूप छान आहे,
कॉन्ट्रास्टमध्ये राहणार याचा ब्लाऊज पदर. त्याच्यानंतर हा एक इथं कोरा बनारसीमध्ये, ही पण ऑफरमध्ये आहे, 50% ऑफरमध्येच आहे. ही पण 2000 रुपयाची आहे, फक्त 1000 रुपयामध्ये बसणार. पूर्ण मीनाकारी काम आहे, डबल बुट्टीमध्ये, ट्रिपल बुट्टी
ट्रिपल बुट्टी आहे त्याच्यावरती, बॉर्डर पण खूप छान आहे आणि 50% डिस्काउंट आहे ह्या साड्यांना.
नंतर प्युअर टिश्यूमध्ये एक येईल, कोरा टिश्यूमध्ये. हा पण आयटम एकदम छान आहे. ही 2438ची आहे, डिस्काउंट करून तुम्हाला 1950 रुपयामध्ये बसणार.
लाईट वेट साडी आहे, खूप छान आहे.
सेल्फमध्ये, कॉटनमध्ये, प्लेन.
त्यामध्ये दोन्ही ऑप्शन आहेत, एक लाइनिंगमध्ये येतं आणि एक प्लेनमध्ये येतं. सध्या खूप चालणार पण एकदम सेलिब्रिटी आयटम येतं, युनिक.
प्लेन मध्ये पण छान आहे आणि लाइनिंग मधले पण खूप छान आहेत. लाईट वेट कलर आहेत, इंग्लिश कलर आहेत सगळे आणि ह्याच्यात भरपूर कलर भेटून जातील तुम्हाला. एकदा नक्की ह्या शॉपला विजिट करा.
त्यानंतर हा एक येईल रॅपियर सिल्कमध्ये, हा पण एकदम छान आयटम आहे.
त्याचा पदर बघू शकता तुम्ही, असा आहे, गोंडा आहे विथ,
हा पदर येणार, पूर्ण ऑल ओव्हर फुल बुट्टी येईल. त्याच्यानंतर हा ब्रॉकेटचा ब्लाऊज राहणार, शेवटपर्यंत अशीच बुट्टी राहणार. ही फक्त तुम्हाला 900 रुपयामध्ये बसणार आहे.
आणि सूत पण खूप छान आहे, मऊ आहे,
हा सेम मटेरियल, त्यामध्ये थोडासा वेगळा कलर, वेगळा मॅचिंग आणि पिंक जरीमध्ये येतं. त्याची जर पण वेगळी आहे, ते पण वेगळ्या पॅटर्नमध्ये आहे. ही 1375 रुपयाची आहे, फक्त 1100 रुपयामध्ये बसणार आहे. कॉटन बेसमध्ये जातं, कॉटन बेसमध्ये पण आणखीन कमी रेंजमध्ये पण येते, 500 रुपयामध्ये बसणार आहे तुम्हाला.
खूप छान आहे. ह्याचा पण पदर खूप छान आहे, कलर पण छान आहे.
त्यात माहेश्वरी कॉटनमध्ये हा आहे की हा 750 रुपयामध्ये बसणार. त्यालाही भरीव पदर, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, हे पण एकदम युनिक येणार आहे तुम्हाला.
खूप व्हरायटी पाहायला मिळतील तुम्हाला.
त्यानंतर पैठणीमध्ये हा एक लोटस बॉर्डरमध्ये, तर सर्वात जास्त चालणारा बॉर्डर आहे. पूर्ण मीनाकारी बुट्टी येणार अशी फुल आणि भरीव पदर येईल असा सेम. हा बसेल फक्त 1450 रुपयामध्ये,
छान आहे, मोराची डिझाईन आहे, ऑल ओव्हर बुट्टी आहे आणि कलर पाहू शकताय तुम्ही किती छान कलर आहेत पैठण्यांचे.
पूर्ण युनिक. त्यामध्ये हा एक येतं सर्वात जास्त चालतो वन साइड बॉर्डरमध्ये, लोटसमध्येच येतं. हा पण खूप छान आहे. 1875 रुपयाची फक्त 1500 रुपयामध्ये बसणार. भरीव पदर येणार, पूर्ण ऑल ओव्हर अशी नाजूक बुट्टी येणार आणि बॉर्डर पण एकदम छान येणार. वन साइड मोठी राहणार आणि एक साइड लहान राहणार. त्यानंतर मग हा एक येतं सॉफ्ट सिल्कमध्ये, ही फक्त 1000 रुपयामध्ये बसणार तुम्हाला ही वाली.
ह्याच्यात पण भरपूर कलर भेटून जातील तुम्हाला.
नंतर खालचे लोटस जे पाहिले ना, लोटसमध्येच तुम्हाला बुट्टी जर नको असेल तर त्यामध्ये लाइनिंगमध्ये पण येणार सेम प्राइसमध्ये 1400 रुपयामध्येच बसणार ही पण साडी. त्या बुट्टीच्या ऐवजी लाइनिंग येणार याच्यामध्ये.
लाइनिंग पैठणी, लाइनिंगची पैठणी,
त्यामध्येच आणखीन भरपूर असे डिझाईन्स ऑप्शन भरपूर भेटतात. त्यामध्ये बुट्टी पण आहे, लाइनिंग पण आहे, सर्वच ह्या 2000 हजारच्या रेंजमध्ये बसणार.
कलर खूप छान आहे ह्याच्यात.
आणि जर तुम्हाला स्पेशल हळदीसाठी पाहिजे असेल तर खास करून हा येल्लो स्पेशली बनवून घेतलेला आहे आपण. कलर मॅचिंग पण एकदम सुंदर येईल, तो खास हळदीच्या हिशोबाने. तुम्हाला याच्यामध्ये क्वांटिटी पाहिजे तर क्वांटिटी पण भेटणार एकाच कलर मॅचिंगमध्ये, फक्त डिझाईन बुट्टीमध्ये वेगवेगळे येणार, सेम कलर मॅचिंग येतील. हा अवघे
जरीची बॉर्डर आहे, खूप छान अशी आहे.
1350 रुपयामध्ये बसणार फक्त ही. नंतर हा एक येईल बनारसीमध्ये, कॉपर जरीमध्ये येतं, पण ऑल ओव्हरमध्ये येणार. ही फक्त 1600 रुपयामध्ये बसणार ही पण.
ऑल ओव्हर डिझाईन आहे, खूप छान आहे साडी, मऊसूत आहे एकदम.
बनारसीमध्ये आणखीन डिझाईन येतील, त्यामध्ये नॉर्मल सरोस्की ते येईल याच्यामध्ये, आपण ऑल ओव्हरमध्ये येणार.
त्याचा पदर बघू शकता आपण, खूप छान आहे असा आणि ऑल ओव्हर बुटी याला.
त्यामध्ये बनारसीमध्ये तुम्हाला 2500 पासून सुरुवात आहे. त्यामध्ये कमी रेंजची पाहिजे तर कमी रेंजमध्ये पण येईल, 1000 पासून सुरुवात आहे आणि प्रॉपर बनारसीमध्ये 2500 पासून पुढे येणार. त्यामध्ये तुम्हाला असे कलर डिझाईन खूप सारे ऑप्शन भेटतील आणखीन यामध्ये.
हे शालू टाईपच आहे.
शालू म्हणून पण वापरू शकता आणि साडी म्हणून पण वापरू शकता याच्यामध्ये.
हा,
त्यामध्ये तुम्हाला जाल डिझाईन, बुट्टीचे डिझाईन, सर्व ट्रेंडिंग आयटम भेटून जाईल तुम्हाला याच्यामध्ये.
हे प्युअर बनारसीमध्ये येतं. त्याच्यानंतर मग हे प्युअर कांजोरामध्ये पण येईल. हे प्युअर कांजीवरम आहे, 6000ची आहे, 3000 रुपयामध्ये बसणार इथे.
ह्याच्यावर पण ऑल ओव्हर बुट्टी आहे. प्युअर कांजीवरम आहे आणि
प्युअर कांजीवरममध्ये येणार. त्यामध्ये बरंच डिझाईन वन साइड बॉर्डरमध्ये पण भेटेल, सिंगल बॉर्डरमध्ये पण भेटेल आणि कलर ऑप्शन पण भरपूर भेटतील याच्यामध्ये.
भरपूर असे कलर आहेत ह्याच्यात.
त्यातच ही एक येईल कांजीवरममध्येच लाइनिंगवाली पण आहे. तुम्हाला बुट्टी वगैरे छोटी मोठी बुट्टी नको असेल तर त्यातच लाइनिंगचा पण ऑप्शन भेटून जाईल तुम्हाला यामध्ये.
कांजीवरम मध्येच आहे लाइनिंगची पैठणी.
हा एक येईल धर्मावरम प्युअर टिश्यू मध्ये, हा पण खूप छान आयटम आहे. हे प्युअर मध्ये येतात हे पूर्ण. त्या तुम्हाला 4000 5000च्या रेंजमध्ये बसून जातील यावाल्या.
4000 5000.
ठीक आहे. यामध्ये temple border, full all over print, भरपूर कलर ऑप्शन आणि भरपूर कलर डिझाईन भेटतील त्यामध्ये. त्याच्यानंतर तुम्हाला ह्याच आयटममध्ये कॉन्ट्रास्टमध्ये सरोस्की वगैरे चालत असेल तर असे सरोस्की वगैरे ते भेटून जाईल त्यामध्ये.
असं स्टोन वर्क आहे ह्याच्यावरती.
झिरो स्टोनमध्ये सोबर आयटम. त्यामध्ये आपल्याला कलर डिझाईन्स खूप सारे आहेत.
सगळ्यावर स्टोन वर्क आहे. ऑल ओव्हर पदर पण छान आहे ह्याचा कॉन्ट्रास्ट असा.
त्यातच काहींना सरोस्की पाहिजे असेल तर सरोस्की पण आहे. ज्यांना सरोस्की आवडत नाही त्यांना असं विदाऊट सरोस्की पण भेटून जाईल त्या सेम पॅटर्नमध्ये. हे अगदी तुम्हाला फक्त 2500 रुपयामध्ये बसणार आहे प्युअरमध्ये.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.